चला, आज टिफिनसाठी बनवलं होतं ते म्हणजे हे वाटाणा आणि बटाट्याची छान अशी भाजी ग्रेव्हीतली बनवलेली, खूप सुंदर भाजी होती. टिफिनसाठी झटपट बनवली, काय बनावं तेच समजत नव्हतं आणि काल भाजी आणायची राहिली संडे असून पण. तर नंतर घेतला मी तनयचा टिफिन भरायला, कारण उशीर तर प्रचंड झालेला, म्हणून चपाती गरम थंड व्हायला वरच ठेवलेली, तीच डायरेक्ट डब्यामध्ये भरली. आणि त्याला पण टिफिनसाठी आज जी भाजी होती ना, चपाती आणि भाजी, तर तेच देणार होते. आणि नंतर त्याचं चाललं होतं की मला चॉकलेट दे याच्यामध्ये टिफिनमध्ये, म्हणून चॉकलेट पण दिलं त्याला आज काहीतरी वेगळं म्हणून. तर त्यांचं पण मदर्स डे आहे, मग त्याची पण प्रॅक्टिस करायची आहे, कारण डान्स वगैरे करायचे आहेत, काहीतरी रॅम्प वॉक वगैरे आहे, तर त्यामुळं त्याची पण प्रॅक्टिस करायची आहे. आणि नंतर चला आता टिफिन वगैरे भरला, त्याची बॉटल वगैरे भरते, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे त्याची बुक्स वगैरे असतात, हे ते ते स्कूलमध्ये स्कूल बॅगमध्ये भरून देणे आणि व्यवस्थित भरलं आहे का नाही हे पण पाहणे, कारण मुलं काय लहान असतात, ते काय त्यांची ते नाहीत भरू शकत, त्यामुळं किंवा त्यांना जरी भरायला लावलं तर ते काय ना काहीतरी विसरतात, त्यापेक्षा आपणच भरलेलं बरं. मग सगळं स्कूल बॅग भरली आणि त्याला खायला दिलं, ते म्हणजे बदाम, काजू, मनुके होते आणि लाडू, तर हे फिक्स असतं सकाळ सकाळी. मग त्याला मला जाय जायचं होतं सोडायला, तर त्यासाठी माझं आवरून घेतलं. आणि त्यानं बघू शकता खिडकीमध्ये किती पावडर केले, कारण त्याची त्याला स्वतः हाताने लावायची असते पावडर, त्यामुळे तर त्यानं इतकं सगळं रोज नुसतं पांढरा करून ठेवतो. त्याला सोडायला गेली तर इतकं भारी वातावरण होतं आज. घरी आल्यानंतर काय केलं, चहा पहिली देवपूजा केली, देवपूजा झालं की मग kitchen आवरायला घेतलं, म्हणजे लगेच आवरलं नाही पण चहा ठेवला पहिला. आणि हो, चहा थोडा कमी करायचा आहे, म्हणजे असा पण कमी नाही करायचा, पण त्यातली साखर थोडी मी कमी केलेली आहे. चहा तर काय आपली सुटणार नाही, पण त्यातली थोडी मी साखर कमी केली आणि मग बाकीचं इतर ते आवरायला घेतलं. तर दूध पण तापवत ठेवलं एका साईडला, म्हणजे कसं दोन्ही कामं आपली एकत्र होतात. त्यासाठी कंटाळा तर खूप येतो कामाचा, पण काम काम आपल्याला करावंच लागणार, कारण आदल्या दिवशी आपण सुट्टी असते आपल्याला आणि निवांत असतो, आणि दुसऱ्या दिवशी परत ते <laughs> म्हटल्यावर ते खूप कंटाळा येतो. आणि माझं तर तसं असतं, चहा तर केला तर चहा तर अर्धाच कप झाला होता आणि ठीक आहे, छान झाला होता, घट्ट झाला होता थोडासा, मग म्हटलं जाऊ दे, मग थोडासा चहा घेतला. तर दोन दिवसाचे व्हिडिओ आहे ते मी एकत्र तुम्हाला हे करणार आहे, दाखवणार आहे. तर चला पहिला चहा घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. तर झालं होतं असं की मी आदल्या दिवशी बनवले होते कटलेट, तर हे बटाट्याचे कटलेट आहेत, म्हणजे व्हेज, त्यामध्ये घरातल्याच भाज्या टाकल्या होत्या, तर ते बनवून घेतलं, बनवायचं होतं. मग इतका मोठा माझा पचका झाला, पचका म्हणजे तसं नाही म्हणता येणार, आपण सुरुवात काय गाडी शिकायला जरी जातो तरी धडपडतो पडतो तेव्हाच ते आपण गाडी शिकतो. तसंच झालं माझं. पहिल्यांदा म्हणजे ह्याच्या आधी बनवले होते कटलेट, पण ते असे सर्कलमध्ये असतात ना गोल अशा आपण वडापावचा म्हणजे जो वडा बनवतो ना त्या टाईपमध्ये नुसतं आपलं फ्राय करून घेतलं, हे करून घेतलं घेतलं होतं. डीप फ्राय नव्हतं केलं, फक्त तव्यामध्ये फ्राय केलं होतं नॉर्मली. आणि हे होतं तर मला डीप फ्राय करायचं होतं आणि वेगळा शेप द्यायचा होता, त्यामुळं मी ते कटलेट बनवायला घेतले. तर ज सुरुवातीला दाखवते मी काय काय टाकलं. तर बटाटा पहिला शिजवलेला स्मॅश करून घेतला, त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि गाजर होतं माझ्याकडे शिल्लक तर ते टाकलं. तुम्ही शिमला मिरची पण टाकू शकता. नंतर हळद टाकली आणि हळद टाकली की नंतर लाल तिखट आहे ते टाकलं, थोडे आमचूर आमचूर पावडर नाही हे टाकले होते, काय बोलते त्याला, चाट मसाला टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि सगळं मिश्रण आहे तर ते हलवून मिक्स करून घेतलं. तर झालं होतं की त्याचे कबाब टाईप असतं ना त्या टाईपमध्ये मी बनवून घेतलं होतं आणि त्यामुळे थोडंसं माझी रेसिपी फेल गेली. ते म्हणजे तेलात जेव्हा सोडलं तर ते बटाटा आहे ना तर तो पूर्ण म्हणजे पूर्ण नाही वितळला पण वितळला थोडासा. मग ते कशामुळे झालं काय मला काय माहीत नाही, कारण ह्याच्या आधी पण मी असंच बनवलं होतं तर ते पण असंच हे झालं होतं, फेल झालं होतं. आणि तरी मी यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं होतं थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी किंवा खुसखुशीतपणा होण्यासाठी. पण काय माहीत कशी रेसिपी आपली फेल झाली. आता हीच हीच रेसिपी मी जर असे कबाब सॉरी कटलेट बनवले असते गोल शेपमध्ये तर ते थोडेसे झाले असते व्यवस्थित, छान झाले असते. पण ॲक्च्युली सांगायचं खरं गेलं तर खरंच याची चव आहे ना एक नंबर झाली होती. जे आपण पाणीपुरीमध्ये जो रगडा टाकतो ना त्याच्यासारखी सेम लागत होती, खूप सुंदर झाली होती. तर रेसिपी तशी फेल गेली अशी पण म्हणता येऊ शकत नाही ना, आपला पचका झाला हे पण म्हणता येऊ शकत नाही. तर नंतर काय केलं, हे असे त्याचे कबाब बनवून घेतले आणि वेगळ्या शेपमध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये असे बुडवून घेतले. तुम्ही कॉर्नफ्लॉवरमध्ये पण ॲड करू शकता. कॉर्नफ्लॉवर म्हणजे पाण्यामध्ये त्याची पेस्ट बनवून त्यामध्ये बुडवून तळून घेऊ शकता. तर मी काय केलं, तांदळाच्या पिठामध्ये सगळे आहे तर ते असे हे करून घेतले आणि एका साईडला तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल गरम केलं आणि त्यामध्ये हे सगळे कबाब आहेत तर ते सोडून घेतले. तर तसे कबाब कुरकुरीत, खुसखुशीत आणि चवीला एक नंबर खरंच झाले होते. आता हेच क कटलेट सॉरी तर आता हेच जर नंतर मी तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये नॉर्मली हे करून घेतलं असतं, फ्राय करून घेतलं असतं तर त्याची पण चव छान झाली असती. पण हे पण असे पण का आहेत ना कटलेट, ते पण खूप सुंदर झाले होते. फक्त एवढंच की मी शेप त्याचा वेगळा केला होता. तर अशा प्रकारे माझा म्हणजे पचका झाला, पण पचका नाही म्हणता येणार. रेसिपी तशी एक दोनच जे कटलेट होते ना ते फुटले, बाकी सगळे छान आले. आणि व्हे ह्याच्यासोबत जो आपला टोमॅटो असतो ना, टोमॅटो सॉस, त्याच्यासोबत खाल्ले, खूप सुंदर लागत होते आणि चवीला पण छान झाले होते. तर पहिला घाणा असा तळून घेतला आणि नंतर एका साईडला काढला तर वरून बघू शकता क्रिस्पीनेस कसा भारी आला आहे. आणि सल्ला द्यायचा म्हणलं तुम्हाला तर मी एवढंच सांगेन की आता हे जर तुमची रेसिपी अशी चांगली येत असेल तर तुम्ही अशी करू शकता किंवा गोल शेपमध्ये तुम्ही पॅनमध्ये फ्राय करू शकता, तसे पण खूप छान लागतात. तर दुसरा घाणा होता तो खूप सुंदर झाला.
पाहिलं असेल तुम्ही काय रेसिपीचं पूर्ण हे झालं होतं. तर ॲक्च्युली काय झालं की पहिल्यांदा बनवलं होतं ना तेव्हा पण ते फेलच गेली होती आणि दुसरी पण फेलच गेली होती. अपेक्षा होईल चांगली, एवढी मेहनत करतो पण तर जाऊ दे, परतच्या वेळेस होईल चांगली. जेव्हा माणूस चुकतो तेव्हा शिकतो. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.